अडुसष्ट व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सामूहिक महाबुद्ध वंदना. नमो बुद्धाय, जय भीम. आदरणीय उपासक उपासिका, तरुण युवक युवती व बालबालिका, आपणास कळविण्यात येते की अशोका विजयादशमी निमित्त नांदेड येथील उपासक उपासिका, तरुण युवक युवती व बालबालिका यांच्या वतीने अशोका विजयादशमी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिनी अभिवादन करून धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्याचे योजिले आहे. तेव्हा सर्वांनी आपल्या कुटुंबासहित अभिवादन करण्यासाठी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. संयोजक सर्व बौद्ध उपासक उपासिका, तरुण युवक युवती, बाल बालिका, जिल्हा नांदेड. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नांदेड. वेळ सकाळी ठीक सात वाजता.